विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात येताच सगळ्याच राजकीय नेत्यांचे धाबे दणाणले होते. पायाला भिंगरी लावून ते विविध मतदारसंघात फिरत होते, कारण अखेरचे काही तासच त्यांना मतदारांना आव्हान करता येणार होतं. vidhansabha निवडणुकीचा प्रचार संपताच नागपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या कारवर अज्ञातांनी दगडफेक केली आणि या दगडफेकीमध्ये देशमुख जखमी झाले अशी माहिती आहे. नागपुरातील narkheda मधील सांगता सभा संपवून परतत असताना माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या कारवरती हल्ला झाल्याची घटना घडली आहे. काटोल येथील तीनखेडा भिष्णूर मार्गाने परत येत असताना jalalkheda रोडवरील बेला फाट्याजवळ एका व्यक्तीने त्यांच्या कारवर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली आणि हा जीवघेणा हल्ला होता. यात anil deshmukh गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या दगडफेकीत गंभीर जखमी झालेल्या anil deshmukh यांनी या दगडफेकीचा आरोप भाजपावरती केलाय. दुचाकीवरून आलेल्या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी हल्ला केल्याचा दावा केला जात आहे, पण या घटनेची ठोस माहिती अजून काही मिळालेली नाहीये. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी anil deshmukh यांच्यावर झालेल्या हल्ल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येकाचे एकमेकांशी वैयक्तिकरित्या चांगले संबंध असतात, त्यामुळे बाचाबाची, वाकयुद्ध इथपर्यंत सर्वच लोक एकमेकांवरती तोंडसुख घेत असतात. पण काल झालेला हा प्रकार पाहता हे प्रकरण चिघळण्याच्या मार्गावरती आहे, कारण झालेली दगडफेक ही anil deshmukh यांच्या जीवावरती बेतणारी होती. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता supriya sule यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. supriya sule म्हणाल्यात की प्रचार संपवून परतत असताना anil deshmukh यांच्यावर काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केलाय. ही अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. या घटनेचा निषेध करतो. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीने हल्ला करणारी मानसिकता राज्यात नव्हती. आपलं राज्य हे लोकशाही विचारांना मानणारं राज्य आहे. भाजप काळात राज्यातील आणि विशेषतः नागपुरात कायदा सुव्यवस्थेची दुर्दशा झाली. गुंडांना मोकळं रान मिळालंय. या घटनेची सखोल चौकशी करून देशमुख साहेबांवर हल्ला करणारे हल्लेखोर आणि त्यांचे मास्टरमाइंड गजाआड झाले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. या घटनेचा तीव्र निषेध, असं सुळे यांनी म्हटलंय.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.
तर दुसरी प्रतिक्रिया आली की शरद पवार यांची. त्यांनी सुद्धा ट्विट करत या घटनेचा निषेध करड्या शब्दात केलाय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात सरकारनं ठोस पावलं उचलावी, अन्यथा संघर्षाची भूमिका घेणार, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी NDTV मराठीशी बोलताना दिली.
anil deshmukh हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी गृहमंत्री म्हणून राज्याचा कारभार सांभाळला आहे. अशा सुसंस्कृत व्यक्तीवर हल्ला होणं चुकीचं आहे. याबाबत अधिकृत माहिती आल्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेऊ, असं ते म्हणाले. त्यानंतर दरवेळेस त्यांचं टार्गेट असणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही इशारा द्यायला ते विसरले नाही. त्यांच्यावरती थेट आरोप करत ते म्हणाले की राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमचे सहकारी देशमुख यांच्यात वादावादी होत होती. देवेंद्र फडणवीस यांच्या विचारांच्या लोकांनी हा हल्ला केल्याची माहिती आहे. व्यक्तिगत हल्ले करणं यांची मजल गेली आहे. या हल्ल्याचा निषेध करतो आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी याबाबत लक्ष दिलं नाही तर संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा शरद पवारांनी दिलाय. या हल्ल्यात देशमुख यांच्या डोक्याला जबर मार लागल्याची माहिती आहे आणि ते रक्तबंबाळ सुद्धा झाले होते. vidhansabha निवडणुकीचा प्रचार संपताच काही तासांमध्येच ही घटना घडली. त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली. सध्या देशमुख यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. शरद पवार आणि supriya sule यांच्या ट्विटनंतर उभ्या महाराष्ट्राला ही घटना कळाली. त्यानंतर महाविकास आघाडीचे सर्वच नेते याचा विविध ठिकाणी निषेध नोंदवू लागले. तर काही जण anil deshmukh यांच्या भेटीसाठी nagpurला रवाना झाले. कालपासूनच विरोधी पक्षांनी या मुद्द्यावरून सरकारवरती जोरदार टीका केली. हा हल्ला करणारे भाजपचे कार्यकर्ते असल्याचा दावा देशमुखांनी केलाय. तर महायुतीकडून विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या गटाकडून ही देशमुखांची स्टंटबाजी आहे असं उत्तर दिलं जात आहे. भाजपा कार्यकर्त्यांनी हा हल्ला केल्याचा आरोप पक्षानं फेटाळलाय. आता हा हल्ला होता की स्टंटबाजी याचा तपास नक्कीच होईल, पण रिपोर्ट आपल्यापर्यंत येणार नाही हे आतापर्यंत झालेल्या हल्ल्यांमधून लक्षात येतं. पण या घडलेल्या घटनेबद्दल तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.